नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, 1 जुलैपासून सर्वांना खुशखबर. 28 जून शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठीची मदतीचे वाटप दिनांक 3 जूनपर्यंत पूर्ण करावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले. खते बियाणे याचे लिंकेज करणाऱ्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तेलंगणात काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी केली असून त्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही संपूर्ण कर्जमाफी द्यावी. दुधाचे दर पडलेले असून दुष्काळ, अवकाळी अतिवृष्टी अशा संकटांमुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यामुळे राज्यात शेतकरी आत्महत्या वाढल्या असून सरकारने संवेदनशीलपणे विचार करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात शेतकरी आत्महत्या वाढत असून त्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळत नाही. दुष्काळातून सावरताना पूर्वीचेच कर्ज असल्याने नव्याने कर्ज मिळत नाही. त्यामुळे राज्य सरकारने संपूर्ण कर्जमाफी करावी. याशिवाय 10 ते 20 वर्षापासून शेतकऱ्यांना मोठा फटका सोसावा लागला असून त्या बदल्यात एकरी 50,000 ते 1 लाखांची मदत द्यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर सावध झालेल्या राज्यातील महायुती सरकारने आगामी विधानसभा निवडणुकीतील विजयासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याच्या हालचाली सुरू आहेत. या अंतर्गत गरीब महिलांना दरमहा 1200 ते 1500 रुपये दिले जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर वार्षिक 15 ते 20 हजार कोटींचा आर्थिक भार पडणार असल्याची माहिती मंत्रालयातील सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज व श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे.
हा सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त असणार आहे. यात पालखी मार्गावर तसेच पालखी मुक्कामाच्या ठिकाणी टेहळणी मनोरे उभारण्यात येणार आहेत. यावरून पालखी सोहळ्यातील गर्दीवर पोलिसांचा वाच राहणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंधन दरवाढीने त्रस्त असलेल्या वाहनचालकांना मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार पेट्रोल आणि डिझेलला जीएसटीच्या कक्षेत आणण्याचा विचार करत आहे. असं झाल्यास इंधनाच्या किमती तब्बल 20 रुपयांनी कमी होण्याची शक्यता आहे. पेट्रोलियम उत्पादनाचा जीएसटीमध्ये समावेश केल्याने तेल कंपन्यांवर लागू केलेल्या करात मोठी कपात होईल. त्यामुळे देशभरात इंधनाच्या दरात एकसमानता येईल. म्हणजेच पेट्रोल आणि डिझेल जवळपास सारख्याच किमतीत मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभेच्या विशेष अधिवेशनात सभागृहाचा सदस्य म्हणून नवनिर्वाचित खासदारांना शपथ देण्यात आली. मागील 2 दिवसात महाराष्ट्रातील सर्व खासदारांनी संसदेत शपथ घेतली. यातील बहुसंख्य खासदारांनी मातृभाषा मराठीत शपथ घेतली, तर काही खासदारांनी इंग्रजी आणि हिंदी भाषेत शपथ घेतली. राज्यातील 48 खासदारांपैकी 36 खासदारांनी मराठी भाषेत संसदेत शपथ घेतली, तर 9 खासदारांनी हिंदी भाषेत आणि 3 खासदारांनी इंग्रजी भाषेत शपथ घेतली.